नमस्कार मित्रांनो, दूध उत्पादकासाठी एक मोठी खुशखबर आलेली आहे. 26 फेब्रुवारीपासून आणखी एकदा दुधाच्या भावात वाढ झाली आहे. या अगोदर 11 फेब्रुवारीपासून दुधाच्या दरात 1 रुपयांनी वाढ होऊन 32 रुपये दर हा 3.5 फॅट आणि 8.5 SNFसाठी निश्चित झाला होता. आता गाय दूध खरेदी दरात 26 फेब्रुवारीपासून 1 रुपयाची आणखी वाढ होऊन 33 रुपये प्रति लिटर भाव झाला आहे. डिसेंबर महिन्यापासून आजपर्यंत ही पाचवी भाववाढ आहे. जागतिक बाजारपेठेतील बटर आणि दूध पावडर याची मागणी वाढल्यामुळे तसेच उन्हाळ्याची चाहूल लागल्यामुळे बाजारपेठेतील आईस्क्रीम, श्रीखंड, लस्सी, कुल्फी याची मागणी वाढत असल्यामुळे ही भाववाढ होताना दिसत आहे. ही भाववाढ सोनाईसह राज्यातील काही प्रमुख दूध संस्थांनी जाहीर केली असल्यामुळे 26 फेब्रुवारीपासून वाढीव दरातून खरेदी केली जाणार आहे. मागील वर्षी 40 रुपयाच्या वर असणारा दुधाचा भाव हा कमी कमी होत 26 रुपयावर आला होता. या घसरणीमुळे दूध उत्पादकात नाराजी होती, पण आता हळूहळू दुधाचे भाव वाढत असल्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. 5 रुपये अनुदान योजना पूर्णपणे फेल झाल्यामुळे शेतकऱ्यात रोष होता. बोटावर मोजण्याइतक्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळत होते. नंतर 7 रुपये अनुदान केल्यानंतर, अटीशर्ती कमी केल्यानंतर एक महिन्याचे अनुदान हे दूध उत्पादकांना मिळाले, तेही सरासरी 10 दिवसातून एक दिवसाचेच मिळाले. पण ही अनुदान योजना बंद झाल्यामुळे आता हळूहळू दुधाचे भाव वाढत आहेत. नोव्हेंबर महिन्यात दुधाचा भाव 28 रुपये होता. तो वाढत वाढत 11 फेब्रुवारीपर्यंत 32 रुपये झाला आणि आता 26 फेब्रुवारीपासून 33 रुपये झाला आहे. मागील वर्षी ऐन उन्हाळ्यात दूध संघाने दूध भावात कपात केल्यामुळे शेतकरी पूर्ण कोलमडला होता. यात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असताना दूध संघाने सरकारकडे बोट दाखवले होते. त्यावर उतारा म्हणून अनुदान योजना चालू केली होती, पण ती योजना शेतकऱ्याच्या मुळावर उठली होती. हे अनुदान अजून हजारो शेतकऱ्यांना एक रुपयाही मिळालेला नसताना या योजनेचे पैसे अजून दिलेले नाहीत. आता उन्हाळा चालू होत आहे आणि चारा टंचाई जाणवू लागल्याने दूध उत्पादनही कमी होत आहे. पण काही का असेना, दूध भाव वाढ होऊ लागली आहे, हे महत्त्वाचे आहे. यापुढेही येत्या 4 महिन्यात दूध भाव वाढ होतच जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी न करता आपला व्यवसाय खंबीरपणे चालू ठेवावा. दूध भावात वाढ होऊन तो 40 रुपयापर्यंत जावा अशीच शेतकरी अपेक्षा करतात. प्रत्येक व्यवसायात चढउतार असतातच, त्यासाठी खंबीर राहणे गरजेचे आहे. दूध व्यवसायाला सोन्याचे दिवस निश्चितच येतील आणि दूध उत्पादक शेतकरी गायींची सेवा म्हणजे गोसेवा करत राहतील अशीच अपेक्षा करूया. धन्यवाद.